पोट्टे हो, मग पक्का झाला आता. गण्याच्या मळ्यातच 31ची पार्टी करू आपण.
हो, गण्याच्या मळ्यातच करू. पण पोट्टे हो, आपल्याला आताच ठरवावं लागेल की कोणता ब्रँड घ्या लागेल तर, नाही तर मग म्हणतात तिथे गेल्यावर MD कायले आणला आणि तो RSS कायले आणला. तर आता सांगा पहिले कोणता ब्रँड, एकच ब्रँड सांगा बा.
RSचा ब्रँड सगळ्याला चालते, RSचा एक खंबा घेऊन येऊ आपण.
पण मी काय म्हणतो गण्या, आपलं एका खंब्यानं होईन का बे? दोन खंबेच लागतील ना, पाहि ना तू, नाही तर वक्तावर राजा माना लागेल ना. दोन खंबे आणून ठेवले तर नुपूर नाही पडेल आपल्याला. पेता पेता दोन खंबे बी पुरणार नाहीत पाहिजे.
अबे हेंबाळ्या, पंक्या काय करून राहिला बे तू असं खाली वाकून राहिला? काय झालं तुला?
अरे काय नाही रे गण्या, मला डसलं होतं काहीतरी खाली.
बरं ते जाऊ दे पंक्या, पण तू सायच्या आकातल्यासारखा नको पेजो म्हणजे झालं.
हो ना गण्या, हा सायचा पंख्या आकातल्यासारखा पेते, मग वांत्या करते, पुरा पार्टीचा सायचा बट्ट्याबोळ करून टाकते हा पंख्या. बरं बा, या वक्ती जादा नाही पेणार, तुम्ही जेवढी द्याल तेवढीच पिन मी.
हो तेवढीच पेजो म्हणजे खासीन तरी, नाही तर सायच्या जास्त पेतो मग वांत्या करतो, खाणं काही जमत नाही, मग दुसऱ्या दिवशी म्हणतो मी मटण खाल्लंच नाही. कमी पेजो आपीत.
बरं बा, नाही पिन मी जादा, तुम्ही देसान तेवढीच पिन ना या पार्टीत, मग तर झालं ना आता.
बरं गड्यो, आता एक सांगा ना, मटन आणता की चिकन आणता? हां, त्यानुसार आपण करू बा आपल्या पार्टीचं प्लॅनिंग. मग सांगा आता काय आणायचं.
बरं मी काय म्हणतो गडे हो, कोंबडा भेटला गावरान तर चिकन पाहू, नाही तर आहेच बा आपलं मटन. मग मी काय म्हणतो गडे हो, मटन तर आपण लय दा खातो ना बे, गावरान चिकनच पाहू ना. गावरान कोंबड्या चिकनला काय एक नंबर लागते, गावरानच पाहू गड्या.
गावरान कोंबड्याचे काय रेट चालू आहे माहिती आहे का बे पंक्या? चांगले 800-900 सांगतात भाऊ एका कोंबड्याचं. आणि ते कोंबडं असते किती, 1 ना 1.25 किलो. हां, कापल्यावर त्यातलं काय 3 पाव राहते, तेवढ्यात होईन का मग आपलं?
मग दोन कोंबडे घेऊन बे मग घ्या, मग काय करतो तर मग दोन कोंबडे.
दोन RSचे खंबे आणि दोन कोंबडे, तेल मीठ मसाला केवढ्यात जाईन पंक्या, हिशोब कर.
हो गड्या गण्या, तू म्हणतो ते बी बरोबर आहे. 1500-1600चे RSचे खंबे होतील आणि दोन कोंबडे 2,000 लोक जातील बा. मग कसं करता गडे हो?
आपण असं करू गडे हो, 1.5 किलोचा गावरान कोंबडा पाहू एखादा आणि चकण्यासाठी बायलर चिकन घेऊ. मला असं वाटते बा, चकण्यामध्ये बायलर चिकन खाल्लं की खायच्यासाठी 1.5 किलोची भाजी मस्त होऊन जाते. मग सांगा काय म्हणता आता तुम्ही?
हो मग घ्या, तसंच करून टाकू.
हो पट्टे, तसंच करून टाकू, जाऊ द्या. 1.5 किलोचं कोंबडं आणि चकण्यासाठी अर्धा किलो आलं का बायलर चिकन चालते.
आणि मी काय म्हणतो भाऊ, एक सांगायचं राहिलं आताच आताच सांगून देतो मी. हो, भांडे घासा लागेल रे बाबा पोळ्याच्या वक्ती मला आणि या गोप्यालाच भांडे घासा लागले होते. या वक्ती पंक्या आणि मंग्या तुम्ही दोघं घासा बा भांडे.
काय गण्या, होळीच्या पार्टीच्या वक्ती म्या घासले होते ना भांडे.
मी बी होतो रे बा या पंख्याच्या सोबत भांडे घासायला होईच्या अगदी.
हो ना, मग या वक्ती तुमचाच नंबर आहे ना मग भांडे घासायचा. बरं बा ठीक आहे, आम्ही घासू भांडे. पण गण्या आपण चौघच राहू ना पार्टीत, नाही तर वक्तावर तू त्या रावल्याले आणि सुन्याला बोलावतं. आता या वक्ती नको बोलावू त्या दोघायले.
अरे बा मी नाही बोलत त्या दोघाईले, सायच्या आपाप टपकतात ना.
अरे गण्या, मग त्या फुकट्याले पैसे मागत जाय ना, जायचे फुकटे.
बरं या वक्ती ते आले तर त्याला पहिलेच पैसे मागू आपण.
बरं मग ते पाहू, त्या वक्ती आले त्यावेळेस पाहू काय करायचं तर. मी काय म्हणतो गण्या, त्या दोघायला फोन लाव ना आणि त्याला म्हणे यायचं असेल तर आताच या आणि पैसे द्या, नंतर नाही आले पाहिजे सांगून दे त्याला आताच फोन करून.
जाऊ दे बरं, काही फोन नाही लाल पुरत त्याले, मला ते फुकटे सायचे पाहिजेच नाही पार्टीत.
बरं बा त्या मतानं, पण ते जर आले ना दोघं जण फुकटे तर तू साकलून देतो रे बा त्याले.
बरं ते जाऊ दे बरं, त्या आगतीची त्या आगती पाहू. पण मी काय म्हणतो बा, भाजी आगती फिक्की करजो रे बा गण्या, मागच्या होते लय तिखट चालते ना बा.
अरे बा मंग्या, फिक्या भाजीत नाही मजा येत ना, थोडी तिखट राहिली तर थोडंसं जान येते पार्टीत.
बरं बा ठीक आहे, पण तरी जादा नको करतो तिखट.
अरे पण गडे हो, गावरान कोंबड्याचं कसं कुठे भेटतील आपल्याला गावरान कोंबडे?
अरे त्या पंचफुला बुडीच्या घरी भेटतील कोंबडे, आपल्याला लवकर बुक करून ठेवा लागतील, नाही तर काही भेटणार नाही भाऊ, लवकर करायला लागते, तारीख जवळ येऊन राहिली आता.
बरं मग उद्या सकाळून लवकर आपण पंचफुला बुडीच्या घरी जाऊ आणि कोंबडे बुक करून टाकू. ठीक आहे, मग चला आता झोपायला चला, उद्या सकाळी कोंबड्याचं पाहूया. चला मित्रांनो झोपूया आता.
अरे बा आपल्याला तर झोपणंच आहे, पण मी काय म्हणतो गण्या, आपल्या प्रेक्षकाशी बोलणं थोडंसं काही.
अरे वा, बरं झालं आठवण करून दिली त्या. अरे मी काय म्हणतो मित्रांनो, आम्ही रजा तुमच्यासाठी लय चांगले चांगले व्हिडिओ आणतो, लय मेहनत करतो आम्ही, थोडंसं आम्हाला प्रोत्साहन द्या गडे हो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, आपल्या दोस्ता मित्रांना शेअर करा, म्हणजे आम्हाला थोडासा उत्साह येईन बुवा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. बरं ठीक आहे मित्रांनो, गुड नाईट, भेटूया लवकरच याच्या पुढच्या पार्टमध्ये. Good night.